ॲग्रो मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, ज्या पद्धतीने तुम्ही ॲग्रो मराठीला प्रेम केलं, खरंच तुमचा खूप आभारी. विशेष करून मित्रांनो, आजचा विषय आपला की जे पशुसंवर्धनासाठी आपण जी गावरान घासाची लागवड केली, तर आज प्रामुख्याने वातावरणाच्या बदलामुळं या घासावरती आळ्या पडलेल्या आहेत आणि त्या आळ्या आता त्या घासाला पूर्णपणे खाऊन त्याची जाळी बनवून राहिल्या. म्हणून साठी मित्र ही संकल्पना सुचली की हा जो काही प्रॉब्लेम आहे हा पूर्ण महाराष्ट्रभर असणार आहे आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे घासा असणार आहे त्या त्या ठिकाणी आता आळ्यांचं प्रमाण निश्चित स्वरूपात फवारण्या जरी करून ठेवलेलं आहे आपण तरी पण आलेला आहे. आता आपल्या स्वतःच्या घासावरती आहे आणि तो घास आता मी फवारणार आहे आणि म्हणून साठी संकल्पना सुचली आणि हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवू राहिलो. मित्र या बघा, घासाला काय प्रामुख्याने खूप मोठमोठी औषधं वापरावं लागते असं नाही, पण आता जसं घासाला मावा पडला तर आपण बा रोगर, त्याच्यानंतर एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक अशा पद्धतीने वापरतो. पण आता हा जो रोग आहे हा आता माव्याच्या पलीकडे गेला आहे आणि आळ्या मारण्यासाठी आपल्याला थोडं हायर कॅटेगरीचं म्हणजे जरा उच्चस्तरीय आपल्याला औषध वापरण्याची आता वेळ येणार आहे आणि म्हणूनसाठी मी औषध आणलेत. आता जर कीटकनाशकामध्ये वापरणार असाल तर आता जसं मीडिया आहे, क्लोरोपायरिफॉस, सायपरमेथ्रिन आहे, हमला आहे, त्याच्यानंतर कराटे आहे, त्याच्यानंतर नुआन आहे. मित्रो, पण शक्यतो कीटकनाशकाची जे सिलेक्शन आहे फवारणीसाठी ते प्रभावी असलं पाहिजे अशा हिशोबाने आपल्या अनुभवाने ते आपल्याला कीटकनाशक चॉईस करायचे. पण एक गोष्ट ध्यानात ठेवायची मित्रो, हा जो गावरान घास आहे हा किमान अडीच ते तीन वर्ष वावरात राहतो आणि म्हणून साठी ज्यावेळेस त्या खोडावरती बुरशी वगैरे पडते त्यावेळेस हा घास प्रामुख्याने पातळ होतो आणि म्हणून साठी कुठलीही फवारणी करताना संयुक्त फवारणी का करायची, तर मग एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक मायक्रोन्युट्रिएंट ज्याला म्हणतो आपण की पाण्यात विरघळणारं जे खत असतं त्या पद्धतीने आपल्याला मारायचं. याचं कारण असं की मायक्रोन्युट्रियन्समध्ये काय होतं, magnesium, sulphur, magnesium, zinc, boron अशा पद्धतीने जेव्हा त्याला ते पोषक असं वातावरण मिळतं तर घासाची वाढ चांगली होती. कीटकनाशकाने जो काही रोग पडतो, मावा म्हणा, आळ्या म्हणा, तो जातो आणि जे बुरशीने आपला घास पातळ होणार आहे म्हणून ती एम पंचेचाळीस कामाला येते. आता मित्र मी तुम्हाला औषध दाखवतो. आता ह्या बघा, सर्वप्रथम ह्या बघा ही मीडिया आहे, हे एका पंपाला पंधरा लिटरच्या एका पंपाला वीस एम एल वापरायचे. त्याच्यानंतर ह्या बघा हे सिक्सर, माझं सगळ्यात आवडतं असं हे मायक्रोन्युट्रिएंट आहे आणि विशेष करून हे कंप्लीट ॲमिनो ॲसिड बेस्ड, यांनी घास चांगल्या पद्धतीत वाढवतो, चांगल्या पद्धतीत ग्रीनरी ज्याला म्हणतो हिरवापणा त्या घासात राहतो आणि म्हणून साठी हे सिक्सर किमान एका पंपाला तीस ग्रॅम हे टाकायचे. आणि त्याच्यानंतर मित्र या बाई इंडोफिल ज्याला म्हणूया आपण एम पंचेचाळीस बुरशीनाशक, खूप चांगल्या पद्धतीने याला आजपर्यंत शेतकऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद पण दिला आणि याचे निकाल पण खूप चांगले.
मित्र काय होतं, एखादा रोग पडला, हे संयुक्त जर आपण फवारणी केली तर आपले तीन तीन फायदे आपल्याला एका फवारणीतून मिळू शकतात आणि म्हणून साठी संयुक्तरित्या ही फवारणी करायला लागते. आता मित्र सगळ्यात महत्त्वाचं काम एक करायचं, ज्यावेळेस आपण फवारणी करतो त्यावेळेस बघा हा जो पंप आहे बॅटरीवरचा आहे. मी पहिला पण बॅटरीवरच्या पंपाचा एक व्हिडिओ टाकला होता. का तर बस शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा कसा होईल, कारण याला पेट्रोल लागत नाही काही नाही, हा बॅटरीवर लाईटवरची चार्ज होतो आणि किमान पंचवीस ते अठ्ठावीस पंपापर्यंतची कॅपॅसिटी दिवसभराची मारायची, म्हणजे अडीच ते तीन एकर तुम्ही फवारू शकता. म्हणजे जवळपास पाचशे ते सातशे रुपये रोज तुमचा यामधून वाचू शकतो. पण हा वापरायला इतका सुरळ आणि चांगला आहे की कधी वाटलं औषध कालवलं पाठीवर गुतावला लगेच गेला आपलं पटकन मारून झालं मोकळं. याच्यात कुठलीही मशिनरी नाही, बॅटरी सोडली तर, आणि विशेष करून याच्यात बिघाड येत नाही. म्हणून साठी फक्त एक दक्षता घ्यायची मित्र. ज्यावेळेस आपण या स्वरूपाचे औषधं फवारतो, काही औषधं चिकट स्वरूपाचे असतात आणि ज्यावेळेस आपण या पंपात ते औषधं टाकतो आणि तसेच औषध मारून आणून ठेवून देतो तर त्यावेळेस ही चूक करायची नाही. कारण का तर ते चिकट औषधं त्या मोटरीचं जे काही मेकॅनिझम आहे त्याला ते चिकटपणाने पॅक करतात आणि त्याच्यानंतर हा पंप नादुरुस्त होतो. म्हणून साठी कधी पण औषध मारून झाल्यानंतर हा पंप स्वच्छ धुणं खूप गरजेचं आहे, हे एक गोष्ट ध्यानात ठेवायची. आणि आता बघा मित्र, ज्यावेळेस आपण फवारणी करतो त्यावेळेस कधी पण हे औषध जे आहे ते कालवण्याआधी किंवा टाकण्याआधी कधी पण पाणी एक चतुर्थांश म्हणजे वन फोर्थ पंप हा पाण्याने भरून घ्यायचा आहे. कारण का मित्र, जेव्हा आपण हे औषध टाकतो मोकळ्या पंपामध्ये तर खाली एक विशिष्ट प्रकारचा असा खोलगटपणा पंपात असतो, जेणेकरून सगळं पाणी त्या स्प्रेद्वारे त्याच्यातून निघून जावं. आणि ज्यावेळेस आपण औषधं डायरेक्ट टाकतो त्यावेळेस गंमत अशी होती की औषधं खाली त्या खोलगटपणात जातात आणि त्याच्यातून त्या नळीत जातात. आता नळीत गेल्यानंतर मित्र काय होतं की सगळं औषध जाऊन तिथं साठतं आणि साठल्यानंतर ज्यावेळेस आपण पंप चालू करतो त्यावेळेस ते सरळपणे एकाच याच्यातून तिथून बाहेर निघून जातं आणि जे काही मिश्रण आहे आपलं केलेलं फवारणीसाठी त्याचा तितकासा लाभ आपल्याला मिळत नाही, त्याचा रिझल्ट तितका येत नाही. आणि म्हणून साठी काय करायचं मित्र, कधी पण आहे ना औषध फवारताना ही दक्षता अति अतिदक्षतेत काय तर वन फोर्थ पाण्याने पंप भरायचा आहे आणि त्यानंतर काय तुम्हाला औषध टाकायचं ते टाकायचं. त्याच्यानंतर बस जसं मी सांगितलंय तुम्हाला की एम पंचेचाळीस टाकायचं, त्याच्यानंतर सिक्सर टाकायचं. आता प्रमाण किती येते तर मी आधीच प्रस्तावनेत तुम्हाला सांगून टाकलंय. तर मित्र अशा पद्धतीने जर आपण या फवारण्या केल्या तर आपल्याला याचा शंभर टक्के निकाल मिळेल. आता शंभर टक्के निकाल जर पाहिजे असेल तर थोडी दक्षता आपल्याला घ्यायला हवी. आता बघा मी पंप पाण्याने भरून राहिलो आणि विशेष करून या बाई आता औषध व्यवस्थितपणे डिझॉल्व्ह होऊन किंवा व्यवस्थित कालून आता ते पाणी आणि पंप भरून राहिलो. मित्र सगळ्यात इम्पॉर्टंट छोट्या छोट्या गोष्टी जर विचारात घेतल्या आणि आपण त्या पद्धतीने जर काम केलं तर निश्चितपणे आपल्या केलेल्या कामाचं जे सार्थक आहे ते शंभर टक्के निकालात आपल्याला मिळतं. आणि म्हणून साठी आपल्याला या फवारण्या या पद्धतीने की दक्षतापूर्वक, आता बघा मी हे टाकलं होतं, याचा चिकटपणा तयार झाला, याने जाळी पॅक झाली. तर शक्यतो काय करायचं की काडीने म्हणा हाताने म्हणा त्या पद्धतीने त्याला हलवून घ्यायचं, तर जेणेकरून पाणी व्यवस्थितपणे त्या औषध आणि पाणी कालवलं जाईल आणि आपल्याला फवारणीला उत्कृष्टपणे वापरता येईल. आता मित्र, हा पंप भरल्यानंतर आपण दोनच मिनिटात प्लॉटवरती जाणार आहोत आणि प्रात्यक्षिकपणे फवारणी बुवा कशी आणि ती जाळी कशी पडलेली आहे हे आपण प्रत्यक्षात आता बघणार आहोत. तर मित्र, सगळ्यात महत्त्वाचं, जर आपल्याकडे शेती असेल तर निश्चित स्वरूपात व दुसऱ्या कोणा औषधं मारून घेण्यापेक्षा आपण जर स्वतःचा आपला हा पंप घेतला तर निश्चितपणे आपल्याला तेवढा फायदा होतो आणि रोजंदारीच्या हिशोबाने सुद्धा आपले पैसे खूप साऱ्या प्रमाणात ते वाचतात. आता जर शेतकऱ्यांनी या या स्वरूपात जर पैसे वाचवले तर निश्चित स्वरूपात तो आपला त्या धंद्यातला मोठा फायदा म्हणावा लागेल. आता मित्र, ह्या पहा आपण चाललेलो आहे. आता मी तुम्हाला घास पण दाखवतोय, कशा पद्धतीने घासावर जाळी पडलेली ते पण दाखवतोय आणि फवारायचं कसं ते पण सांगतोय. तर मित्र, ह्या बघा, हा आपला स्वतःचा वैयक्तिक घास आहे. आपण पशुसंवर्धनासाठी हा घास केलेला आहे आणि या ठिकाणी बघा, या ठिकाणी अशा पद्धतीने आपण ही जाळी पडलेली आहे. ह्या बघा, इकडे तुम्हाला दाखवतोय. ह्या बघा, ह्या बघा, आता हा घास अजून निरोगी आहे, पण ही प्री ट्रीटमेंट म्हणून याला मारून ठेवतोय. पण ह्या बघा, इकडे पण तुम्हाला दाखवतो. ह्या बघा, इकडे दाखवतो. ह्या बघा, या पद्धतीने हा जाळी पडलेली आहे. आणि म्हणून साठी मित्र आपल्याला त्या पद्धतीने जसं फवारणी करायची आता, तर ह्या बघा, आता मी फवारायला चालू करतोय आणि कशा पद्धतीने हा पंप चालतो बघा, एकदम मस्त पद्धतीने हा पंप चालतो आणि याचे तुषारही खूप चांगल्या पद्धतीने निर्माण होतात. या बघा, तुम्हाला दिसत असेल. तर मित्र, जर आपल्याला पशुसंवर्धनासाठी जर घास वाचवायचा असेल तर आता विलंब करू नका, कारण तीन ते चार दिवसामध्ये ह्या घासाचे पूर्णपणे पानं ह्या आळ्या खाऊन जाणार आहे आणि आपल्या पशुसंवर्धनाला घासाची अडचण येणार आहे. पण एक काम करा मित्र, आता डायरेक्ट दोन चार दिवसाचा खोळंबा होण्यापेक्षा काय करा, एक दीड पट्टी जसं तुमचं संवर्धनाचं कापणीचा प्रोग्राम असेल त्या पद्धतीने सोडून आपल्याला हा घास हे औषध मारल्यानंतर तीन ते चार दिवस कापता येणार नाही, म्हणून साठी तेवढा सोडून पुढं आपल्याला त्या पद्धतीने बा फवारणी करून घ्या, जेणेकरून त्या रोगावरती आपल्याला नियंत्रण मिळवता येईल आणि विशेष करून आपला पशुसंवर्धनासाठी केलेला घास हा आपल्याला वाचवता येईल. तर मित्र, Agrowon.com.Marathi हा प्रात्यक्षिक आणि लाईव्ह कार्यक्रम आहे, याच्यात फसवा फसवीचा कार्यक्रम नाही, शंका घेण्याचं कारण नाही. खूप साऱ्या आयडिया माझ्या डोक्यात आहेत, निश्चितपणे तुमच्यापर्यंत त्या व्यवस्थितपणे पोहोचवल्या जाणार आहे, त्या तथ्यमयच असणार आहे.
इथे सगळा कार्यक्रम हा प्रॅक्टिकली केला जातो आणि मग तुमच्यापर्यंत पोहोचवला जातो मित्र. तेव्हा शंका घेण्याचं कारण नाही. आणि ज्या पद्धतीने तुम्ही Agrowon मराठीला आज प्रेम करताय, खूप साऱ्या पटीत तुम्ही माझ्या बरोबर आहात, हेच माझं खूप मोठं भाग्य आहे. आणि तुमच्यासाठी निश्चित मित्र, निश्चित कष्ट किती होऊ द्या, पण मी योग्य ती गोष्ट तुमच्यापर्यंत पाठवण्याचा आणि संकल्पनीय पाठवण्याचा पुरा पुरा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा मित्र, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे आपल्या Agrowon मराठीचं आता जे हिरवं चिन्ह येतंय त्याच्यावरती सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि विशेष करून नवनवीन व्हिडिओची वाट बघत राहा. संकल्पनीय जे आजपर्यंत तुम्ही विचारताही घेतले नसतील अशा संकल्पना घेऊन मी व्हिडिओ घेऊन येणारच आहे. व्हिडिओ थोडे किरकोळ असतील, मोठे असतील, लहान असतील, पण निश्चितपणे त्यातून तुमचा काहीतरी फायदा या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून साठी सबस्क्राईब करून आपल्या खिशात ठेवा मित्र. जसा बी व्हिडिओ पडेल तसा बी तुम्हाला पाहायला भेटेल. म्हणून साठी मित्र परत एकदा सांगतो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बहुतांश शेतकरी मंडळीपर्यंत पाठवा. राम राम मित्र.